आराध्या झाली स्पायडरमॅन. कशी आराध्या कशी? अशी बापरे.
मम्मा.
ओ, हे काय आणलं रियांश?
पाणी पाणी.
पाणी ह्याच्यात काय करू? याच्यातलं पाणी पिऊ? माझ्या रियांशने आणलं पाणी. पेला. Thank you.
Mummy, कोणाचा ब्लाऊज आहे?
अगं, त्या तिकडच्या आजीचं आहे, नारखडे आजीचं. त्या आजीला साधे ब्लाऊज आवडतं ना, मग त्या आजीचं साधं ब्लाऊज आहे. हे बघ, हे एक शिवलं त्या आजीचं. हे असं असतं साधं ब्लाऊज. तुला साधं ब्लाऊज माहिती आहे का कसं शिवतात?
हाव.
हा, <laughs> माहितीच असायला पाहिजे, टेलर शिले काय तू. हे बघ, असं शिवतात. हे बघ, हे साधं ब्लाऊज त्या आजीचं आहे की नाही छान? आहे की नाही छान?
हाव मम्मा.
आणि आता हे दुसरं शिवते. काय बेटा? अरे, तसं पाणी नाही सांडू ना अंगावर. काय करतो रियांश?
नाही.
बंद कर पाय. अरे ते मग आता <laughs> रियांशला रागवले तर कसं बाहेर चालणार. हं? दे माझा खडू दे, दे खडू दे.
नाही. नाही.
नाही बघ, आता खडू घेऊ घेऊ पळत होतो कपडे शिवता शिवता. रिकामे कामात त्याला चांगले जमतात. लबाड. खडू आणि इकडे रियांश. अं? अरे, काही आवाज आहे रियांशचा, एवढा भारी भरकम आवाज रियांशचा. अरे बापरे. एवढा भारी आवाज असतो रियांश, असं मस्ती करतो नुसता. बस झाला रो. बघ आता रियांश कसं पाणी खेळायला गेलेलं आहे बाहेर. अरे अरे, काय झालं? काय झालं रे? पाणी? काय झालं? काय झालं? काय झालं? काहीच तर नाही, काहीच तर नाही. चल चल. रियांश, पाणी खेळत होता तू? तू पाणी खेळत होता? तू पाणी खेळत होता? अरे, इकडं किती पाणी सांडलं, निरमा पावडर सांडलं. काय केलं? मारू राहिला का रे? थांब, बांधून ठेवते तुला बाथरूम मध्ये बांधून ठेव. <laughs> पडला, तुझ्या तुझ्याच मताने पडला तू. तर ही आपण कापत आहे पपई आणि ही आणलेली आहे आपण आपल्या जाऊबाईच्या दारची. तर तिनेच दिली म्हणा, आणली नाही. खूप मस्त आहे तिच्या दारची पपई. तर या पपई खायला या म्हणावर या पपई खायला सगळ्यांनी. कशी निघते कशी नाही काय माहिती. <laughs> रियांशला तर फार आनंद झाला की रियांश? रियांशला फार आनंद झाला. अरे वा, मस्त निघली की रे. हो हो हो, रियांशचा तर आनंद मावत नाही.
हे बघा कशी मस्त निघली. तुला देऊ रियांश? नाही पाहिजे? नाही नाही. मांडी मारून बस मागे. <laughs> वॅक वॅक. रियांशला, आराध्याला पपई खूप आवडते. आहे की आराध्या? आहे घे तुझी. रियांश घे.
नाही.
नाही काऊन रे? सोलून देऊ?
नाही काय ते नाही अम्मा नाही.
अरे हे वरचं काढून दिलं. हे घे.
ते मग.
आराध्या, तुला देऊ काढून वरचं? नाही, तसंच आवडते आराध्याला. आणि पायल दिदीची आणि तिच्या पप्पाची ही स्पेशल अर्धी. <laughs> रियांशला रिॲक्शन कसं आहे? ही ह्यालाच सगळी पाहिजे, दुसऱ्यांना नाही पाहिजे. की माझी पायल दिदी, तिला नाही पाहिजे का रे?
काय?
माझ्या पायलला नको का?
नाही.
तुलाच पाहिजे काय?
नाही.
नाही मग कशाला असे रिॲक्शन देतो हे करू करू? तर या मित्रांनो, अशी मस्तपैकी पपई निघालेली, लाल जरत पिवळी जरत म्हटलं तरी चालेल, लाल पिवळी काय असते ते. तर खूप छान आहे.
मम्मा दे. मम्मा काटे.
तुला खायची?
पानोळक.
काढून देऊ? वॅक वॅक आहे त्याच्यावर. रियांश म्हणतो त्याच्यावर वॅक आहे. ही वरची लेअर काढून दिली रियांशला की आवडते. हे घे.
दिनाटी.
Thanks.
बाना.
खाऊन घे. तुला देऊ? अरे, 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 अरे. थांब, तुला वेगळी देते. हे बघ पायल दीदीची. ही पायल दीदी, आराध्या आणि रियांश, ही पायल दीदीची आहे. हा, ही घ्यायची नाही, नाहीतर चोरून चोरून घेसान.
नाही.
हिचा हसू बघूनच भीती वाटते मला. खा. तर या मित्रांनो, पपई खायला खूप छान आहे, गोड गोड आहे. खूप गोड आहे, खूप म्हणजे खूपच गोड आहे.
काय?
पपई गोड आहे की? रियांशचं तोंड कसं भरवलं रियांशने. त्यापेक्षा आराध्याचं खतरनाक झालं. आराध्या काय? तर ह्या बिया आपल्याला ठेवून द्यायच्या आपल्या शेतात लावायला झाड. आपण आपल्या शेतात टाकून देऊ झाड याच्या बिया. मग आपल्या शेतात बी पपईचे झाड येतील छान छान. बघ किती मस्त बिया आहेत ह्या. आपल्याला आता अशाच मी पन्नीमध्ये एखाद्या कागदावर ह्याला वाळू घालते आणि मस्त वाळून वावरात टाकून देऊ एखाद्या साईडला. मग त्याचे झाड येतात पपईचे आराध्याला रियांशला खायला. आहे की पायल?
अरे रे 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 रे, गडबड केलेली आहे. काय वातावरण बदललेलं आहे आज, गारपीट सांगितलेली आहे आमच्याकडं. तुमच्याकडं काय वातावरण आहे मित्रांनो, नक्की कळवा. आमच्याकडं भरपूर गारपीट सांगितलेली आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि वातावरण बी भरपूर बदललेलं आहे. त्या वातावरणामुळं लेकरं बी आमच्या आजारी पडलेले आहेत थोडेफार, सर्दी खोकले सगळ्यांना आहे थोडेफार थोडेफार. आणि दवाखान्याचं असं आहे की एकदा दवाखाना सुरू झाला की सारखा सुरूच राहतो. एक पहिल्या दिवशी दवाखान्यात गेलं की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कंटिन्यू जाणंच पडते. आणि घ्या नंबरच लागतो आमच्या घरात दवाखान्याचे.
आला
<laughs> आमच्या रियांशची इंग्लिश आहे, समजायचा पत्ता नाही कोणाला.
मम्मी.
बस बस, पप्पाला ठेव पाहिजे थोडंसं.